भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती महाराष्ट्रासह देशभरात उत्साहात साजरी करण्यात आली. महामानवाला अभिवादन करण्यासाठी अनुयायांनी चैत्यभूमीवर आणि आपल्या गावागावात छोटेखानी कार्यक्रम राबवून गर्दी केली होती. दरम्यान रायगड जिल्ह्यातील नेरळ शहरात सम्राट युवक मंडळ आणि नेरळ मोहाचीवाडी येथील नागसेन मिलिंद मित्रमंडळ यांच्या वतीनं देखील शहरात सांस्कृतिक आणि भव्य अशा मिरवणुकीचं आयोजन करून बाबासाहेबांना अभिवादन करण्यात आलं. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, प्रसिद्ध अर्थतज्ज्ञ, शिक्षणतज्ज्ञ, विचारवंत डॉक्टर भीमराव आंबेडकर यांची यंदाची 133वी जयंती 14 एप्रिल रोजी भीम अनुयायांकडून मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात साजरी करण्यात आली. हा उत्सव साऱ्या देशभरात पाहायला मिळाला. पहाटेपासूनच चैत्यभूमीवर भीम अनुयायांची गर्दी उसळली होती. तर प्रत्येकाच्या गावात, गल्लीत हा उत्सव सामाजिक सांस्कृतिक कार्यक्रमानं खुलून गेला होता. रायगड जिल्ह्यातील कर्जत तालुक्यात देखील हा उत्सव मोठ्या दिमाखात पाहायला मिळाला. नेरळ शहरात तर सकाळपासूनच नेरळ सम्राटनगरमध्ये सम्राट युवा मित्र मंडळाकडून विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये ध्वजारोहण, बुद्धवंदना, सूत्रपठण तर नव्यानं निर्माण केलेल्या तक्षशिला वाचनालयाचे उद्घाटन सम्राट युवक मंडळाचे अध्यक्ष सम्यक सदावर्ते यांच्या हस्ते करण्यात आलं. विविध क्षेत्रात प्रावीण्य मिळवणाऱ्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी कमिटीचे उपाध्यक्ष ऋषिकेश सदावर्ते, सचिव मंगेश सदावर्ते, सहसचिव ॲडव्होकेट सुमित साबळे, संजय सदावर्ते, रोहित जाधव, सल्लागार सिद्धार्थ सदावर्ते, भास्कर अढांगळे, सिद्धार्थ खैरे यांच्यासह मोठ्या संख्येनं ग्रामस्थ उपस्थित होते. नेरळ मोहाचीवाडी येथे गेल्या 3 दिवस आधीपासूनच कार्यक्रम सुरू होते. यावेळी नागसेन मिलिंद मित्रमंडळ यांच्या वतीनं जयंतीनिमित्त संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आणि आरोग्य डायग्नोस्टिक सेंटर नेरळ यांच्या संयुक्त विद्यमानं आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. तर मुलांसाठी संगीत खुर्ची आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. गेले 3 दिवस फुले शाहू महाराज यांची जयंती देखील विविध सामाजिक कार्यक्रम राबवून नागसेन मिलिंद मित्रमंडळाकडून राबवून महारत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी मंडळाचे अध्यक्ष सागर घोकसे, उपाध्यक्ष सुमित गायकवाड, सचिव रोहन ससाणे, विकी फाळे, तन्मय वाघमारे, ऋषिकेश आढाव, प्रवीण वाघ, राकेश तायडे, मुकेश गायकवाड, दीपक सोनावणे, सावित्रीबाई फुले महिला मंडळ अध्यक्ष वैशाली वाघ, संपूर्ण कार्यकारिणी, ग्रामस्थ उपस्थित होते. जगाला बंधुता ही मूल्य रुजवून सामाजिक क्रांतीची मशाल पेटवणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी शिक्षणाचं महत्त्व पटवून देत वंचित घटकांच्या जीवनात आमूलाग्र बदल घडवून आणण्यासाठी आपले संपूर्ण आयुष्य समर्पित केले होते. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना जयंतीदिनी विनम्र अभिवादन करून नेरळ सम्राट युवक मंडळानं शहरात भव्य दिव्य अशा मिरवणुकीचं आयोजन केलं होतं. यामध्ये मोठ्या संख्येनं तरुण तरुणाई, ज्येष्ठ नागरिक, महिला वर्ग एकत्रित आले होते. मिरवणुकीत भारतीय संविधान, भीमा कोरेगाव येथील विजयस्तंभ यांची प्रतिकृती विजयरथावर साकारण्यात आली होती. सम्राटनगर ते मुख्य बाजारपेठ येथून श्री छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करत नेरळ मारुती मंदिर ते सम्राटनगर अशी मिरवणुकीची तयारी करण्यात आली होती. डीजेच्या तालावर तरुणाईनं एकच जल्लोष करत जयंती उत्साहात साजरी केली. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.